Hi guys, welcome back to my channel. तर थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की आपण कुठे चाललोय. सो येस, आगरी महोत्सवला चाललोय. तर आता मी आहे, माझ्यासोबत मम्मी आणि अक्षता पण येते. सो आता आम्ही निघालोच आहे. सो let's go, आपण जाऊया तिकडे, बघूया काय काय होतं, सगळं काय दाखवायचा प्रयत्न करेल, काय काय मजा होते. तुम्ही पण चला आमच्यासोबत. सो गाईज, आता आम्ही चाललो आहे आगरी महोत्सवला. बदलापूरमध्ये 25 तारखेपर्यंत आहे आणि ज्यांना कोणाला माहिती नसेल किंवा कोणी गेले नसेल तर तुम्ही सुद्धा जाऊ शकता आणि तुम्ही पण एन्जॉय करा. लेट झाला ना?
लय म्हणजे टाइम झाला आम्हाला निघताना.
निघता निघता उशीर झाला.
निघता निघता उशीर झाला जरा.
तर अशा प्रकारे गाईस खूप खूप जास्त गर्दी आहे.
आणि बेळगाव हा सांस्कृतिक महाराष्ट्राचा एक अविभाज्य भाग आहे आणि हे
अक्षता काय घेते?
मी घेते चेन.
समद्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी म्हणणार तुला मी माझ्या लेकराची आई. हे समद्या गावा
जसं की तुम्ही बघू शकता, इथे आपली जुनी संस्कृती दाखवली गेलेली आहे. चूल, जसं की हंडे, गावाकडच्या सगळ्या गोष्टी इथे दाखवल्या आहेत. नंतर आम्ही पुढे निघालो आणि गेल्यावरती बघा तुम्ही किती सारं क्राऊड आहे. आता चाललो आहे.
अशा एखाद्या कार्यक्रमाच्या
तर पुढे गेल्यावरती खूप सारे स्ट्रीटचे स्टॉल्स होते, आगरी पद्धतीचेच नाही तर खूप सारे होते.
मजाच येत नाही असं वाटत राहतं सारखं. म्हणजे जसं की
पापलेट आहे, प्रॉन्स आहे आणि इथे सुके बोंबील आहेत आणि इथे सगळ्या मावशी बनवतात आहेत.
तुमच्या अकाउंटमध्ये जाणार आहे काय एवढं टेन्शन आहे खरं सांगते, पण आज तसं नाही आणि आज तुम्ही की धमाल
ते बघू शकता, प्रॉन्स फ्राय केलेले आहेत.
इतका हसू.
पापलेटची साईज बघू शकता किती बिग आहे.
वर दिसतात हवेमध्ये. तेव्हा इतकी धमाल येते परफॉर्मन्स म्हणून. सो आज हे भाग्य तुम्ही आम्हाला मिळवून दिलं त्यासाठी एकदा तुमच्यासाठी जोरदार जोरदार.
इथं खूप सारे आहेत स्ट्रीट फूड लावलेले आहेत. इथे पापड लावलेले आहे, पापड चाट. एक बांगडा थाली आहे. कोंबडी वडे आहेत त्याच्यात. तर इथे खूप साऱ्या थाली लावलेल्या आहेत. चिकन, फिश, क्रॅब,
चिकन थाली 250 रुपयामध्ये.
कोंबडी वडे. इथे बघा सगळ्याचे प्राइस दिले. आणि इथे मावशी बोंबील फ्राय करतात, पापलेट फ्राय करतात. इथे लॉलीपॉप आहे, छान आयटम आहे. इथे आहे मटन थाळी, मटन
73 देशांमधून 10वा ही आगरी समाजाची
चवला इथं पाया सूप आहे.
झाल्या पाहिजेत आणि त्याचबरोबर.
या दोघांनी जोड घेतले खाणे हो. पप्पा ना छोटी.
स्वतः पण खाते.
मम्मीनी पण जोड घेतले. अर्चना कोणता मोहितो घेते?
Strawberry mojito.
तर इथे खूप सारे पानचे व्हरायटीज आहे. चॉकलेट पान आणि हे का कोणतं आहे मला माहीत नाही. अजून अक्षितेने हे घेतलेलं आहे. तर अजून बघूया पुढे काय काय आहे. डॅडीने पण एक पान घेतलेलं आहे. आपण पान खात नाही. चला. तर आपल्याला जाता जाता मिळालेलं आहे सॅमी दादा, रील स्टार आणि यूट्यूबर. तर त्याला भेटून छान वाटलं. आता पुढे जाऊयात. पुढे पण आपल्याला रील स्टार मिळालेले आहे. त्यांच्यासोबत थोडेफार फोटोज क्लिक केले आणि एन्जॉय केलं. मम्मीने पण गप्पा मारल्या. आता झालेलं आहे. आता आम्ही चाललोय घरी. खूप जास्त क्राऊड आहे. त्या साईडला पाण्यात वगैरे जायला भेटलंच नाही. आता आम्ही निघालोय घरी जायला. सो गाईज, आता घरी आलेलो आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.